झालेली आहे. जलजीवन मिशन अंतर्गत कामं जे आहेत ना, WTPचं सध्या 50% काम झालेलं आहे, 50 ते 60%. आता जोपर्यंत ते पूर्ण काम होत नाही तोपर्यंत पूर्ण आपल्याकडे काही एक गाव नाही आहे, 150 गाव आहे. जळगाव जामोद शहर म्हणजे 2 तालुके आहेत, संग्रामपूर आणि हे. आणि ही योजना 2054च्या लोकसंख्येला डिझाईन केलेली आहे. सध्या तुम्हाला जे पाणी पुरवठा होतं ते 140 गावे प्रादेशिक पाणी पुरवठ्याच्या अस्तित्वातील योजनेतून होतो. आणि आता त्याचं जे आहे ना ते 40 लिटरप्रमाणे आहे आणि 55 लिटर देण्यासाठी आम्हाला त्या पाईपलाईनची टेस्टिंग करणे, तिथून WTP अजून कार्यान्वित झालेलं नाही आहे. आणि आता निधीच्या उपलब्धीनुसार किंवा आता जे काय पावसाळ्यात आम्ही प्राधान्याने काय काम करतो आहे किंवा 15 दिवस आता राहिले, नंतर कास्तकारांच्या आम्हाला शेतामध्ये पाय ठेवता येणार नाही, म्हणून ज्या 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 पाईपलाईन आम्हाला सध्या करता येतात, नंतर जवळपास 7 ते 8 महिने काम करता येत नाही. मग त्यावेळेस पाण्याची टाकी, नंतर काही वितरण व्यवस्थे याचे काम आम्हाला हाती घ्यावं लागतात आणि त्याचं आम्हाला नियोजन करावं लागते. सध्या आता तुम्हाला पाणी पुरवठा आम्ही समजा आता तुमची लोकसंख्या 536 लोकसंख्या आहे, तर 536 लोकसंख्येला तुमची टाकी 2 घंट्यात भरून राहिली, म्हणजे समजा 4 घंट्यात तुमचा पाणी पुरवठा होतो आमच्या नियमानुसार. तसं 4ही घंटे लागत नाही, 2 ते 2.5 घंटे लागते.
पाणी होऊन राहिलं का?
मला हे सांगा, आपली योजना ग्रॅव्हिटीची आहे, आपली योजना ग्रॅव्हिटीची आहे ना, पंपिंगची नाही ना.
साहेब, तुम्ही जे सांगताय की आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आता नाही सांगत ना साहेब, आम्ही तुम्हाला उन्हाळा लागला तेव्हापासून सांगतो ना, आम्ही 2 वर्षापासून सांगतो ना साहेब की पाणी नाही होऊन राहिलं पिंपरीला.
हा,
साहेब, या लोकांना फेस मला व्हावं लागतं रोज, या लोकांना उत्तर मी कसे देऊ साहेब?
या टाकीमध्ये येणारा पाणी जलजीवन मिशन अंतर्गत आहे आणि ते WTPचं काम बाकी आहे ना.
पाईपलाईन झाली नाही की तामगाव बोळखा झालेली आहे ना?
हो ना, हा.
बोळखा ते पिंपरी पाईपलाईन झालेली आहे, मग अडचण कुठे आहे?
आता या योजनेमध्ये या योजनेमध्ये जो फ्लो आहे ना तो WTP नाही आहे.
बरं ठीक आहे, ठीक आहे, हो हो हो, होऊ नाही शकत, बरोबर आहे, मान्य आहे मला, नाही होऊ शकणार सध्या.
हा हा
मग आता हे माझी टाकी कंप्लीट आहे ना सध्या, मग हे कनेक्शन तुम्ही याच्यामध्ये जोडून देऊ शकता ना मला सध्या?
हा, हे जोडून देऊ शकतो ना.
मग तुम्ही आमची मागणी तुम्हाला त्या दिवशी हेच होती ना, तुम्ही बोलले की तुमच्या याच्यानं होईल तर तुम्ही करून द्या. अरे साहेब बोलले तुम्ही, तुमचे कर्मचारी होते तिथं.
नाही नाही, तसं नाही बोलत.
साहेब असं बोलत असता का?
अरे आतापर्यंत मला सांगा किंवा
अरे साहेब, लोकांना उत्तर आम्हाला द्यावं लागतात, तुम्ही ऑफिसमध्ये बसेल असता.
कशाला बोलणार?
हा आम्हाला शौक नाही आहे साहेब, किंवा आम्हाला हा स्टंट करायचा नाही आहे.
साहेब,
महत्वाचं आमच्यासाठी वीज, पाणी ह्या गोष्टी महत्वाच्या आहे.
नाही नाही, बरोबर आहे ना, आम्ही कुठे म्हणतो.
आम्हाला शेती करून माणसाला जे पाणीच नाही प्यायले वावर लागते, पाणी नाही प्यायले.
काही लोक
आमच्या एका मोटरसायकल
सकाळी कामाला जावं लागते,
करते.
20 रुपयाचे कॅन आम्ही घेऊ शकत नाही.
काही लोक कामाला त्याच्यानंतर साहेब तुम्ही 2 वर्षापूर्वी माझ्या गावामध्ये रस्ते उकरून पाडलेत, पाईपलाईन केली, त्या माध्यमातून प्रत्येक माझ्या गावामध्ये पेवर ब्लॉक झालेला आहे. आज तुम्ही गावामध्ये फिरा, गावाची कंडिशन काय, सर्व दबलेले तुमचे पेवर आहेत.
मग
तुम्ही का केले नाही आतापर्यंत कॉन्क्रीटचं काम? माझी झोपडपट्टी आहे, झोपडपट्टीमध्ये नाल्यातून एक हे आहे. मी 1 वर्षापासून त्या तुषार जगतापला सांगतो की मला HDP pipe टाकून द्या याच्यामधून, तुम्ही त्याच्यामध्ये कॉलम टाकून द्या. तुम्ही का करत नाही साहेब? म्हणजे तुम्ही आमचा अंत पाहता का?
ते काँग्रेसचं नाही, पक्ष नाही, मी खोटे भाषे बोलतो मी.
तसं नाही आहे ना. आता मला सांगा,
साहेब, शेतकरी शेती माणसं आम्हाला आमच्याकडे साधा पाणी कुठून आणा? वावरातून.
साहेब, तुम्ही आताही चला माझ्यासोबत, मी तुम्हाला प्रत्येकाच्या घरात नेतो. पिण्याचं पाणी किती आहे हे पहा.
झालेलं नाही आणि त्याला वेळ लागणार नाही. 150 गाव आहे.
साहेब.